नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पाच सप्टेंबर, आज रात्री मध्यरात्रीला आणि उद्या सहा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील या जिल्ह्यात पावसाचा जोर हा अधिक वाढणार. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज कोकण घाटमाथा आणि खानदेशात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यामधील रायगड, पालघर, धुळे तसेच नंदुरबार, पुणे, नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर रत्नागिरी, ठाणे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण विदर्भ आणि मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामानासह तुरळक भागातच एखादी हलकी सर पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर उद्या दुपारनंतर पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. तसेच रायगड, ठाणे, मुंबई, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात तसेच मध्य महाराष्ट्रात तुरळक भागात हलकी पावसाची सर तर काही भागामध्ये उघडीप पाहायला मिळणार असल्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.